नमो बुद्धाय. Buddha Dhamma in Marathi podcast या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी मिलिंद. याआधी आपण धर्मदर्शीचे एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे हे कथावाचन बघितले. आज आपण उत्पत्ती आणि विनाश यांचे मनन करणे श्रेष्ठ आहे हे कथावाचन बघूया. पट्टाचारा थेरीची कथा. श्रावस्तीची एक स्त्री आपली दोन मुले आणि पतीच्या मरणानंतर आई वडील आणि भाऊ एकाच चितेवर जळत असलेले पाहून शोकाने ती पागल झाली. तिला आपल्या वस्त्रांची सुद्धा सूद नव्हती. नागडीच इकडे तिकडे भटकत होती. ती एके दिवशी जेतवनाजवळ गेली. लोक तिला तिकडे जाऊ देत नव्हती, परंतु तथागतांनी तिला येऊ देण्यास सांगितले. जेव्हा ती तथागतांजवळ गेली तेव्हा तिला सूद आली. आपण नग्न आहोत याबद्दल लज्जित होऊन उकड खाली बसली. एका पुरुषाने तिच्या अंगावर वस्त्र टाकले. ते नेसून तिने भगवंतांच्या चरणावर पडून पंचांग प्रणाम केला. तथागताने तिला समजावताना अनित्याचा उपदेश केला. उपदेशाच्या शेवटी ती श्रोतापन्न झाली आणि प्रवर्जित होण्याची इच्छा व्यक्त केली. तथागताने भिक्षू संघाकडे तथागताने भिक्षुनी संघाकडे पाठवून प्रवर्जित केले. तेव्हापासून तिचे नाव पट्टाचारा थेरी पडले. एके दिवशी पट्टाचारा पाण्याने पाय धुताना पंचवीस स्कंदांची उत्पत्ती आणि विनाश यावर मनन करीत होती. तथागतांनी सच्चित्ताने सच्चित्त जाणले व ते उद्गारले, पट्टाचारा, पंचवीस स्कंदांची उत्पत्ती आणि विनाश यांचे मनन न करता शंभर वर्ष जगण्यापेक्षा शंभर वर्ष जगण्यापेक्षा यांचे मनन करणाराचे एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे. ते यावर उपदेशात म्हणाले, जो जन्म आणि मरण याची दखल न घेता शंभर वर्ष जरी जगला तरी त्यापेक्षा जन्म व मरण तरी त्यापेक्षा जन्म मरणाची दखल घेऊन जगणाऱ्याचे एक दिवसाचे जगणे श्रेष्ठ आहे. सार सत्य जाणणाराच श्रेष्ठ होय. मला आशा आहे की तुम्हाला आजची कथा आवडली असेल. पुन्हा भेटूया छान अशा नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.